सध्या मुंबईमध्ये पावसाळी अधिवेशन सुरू आहे. राज्यातल्या विविध प्रश्नासंदर्भात सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार खडाजंगी आपल्याला पाहायला मिळते. आज कुर्ला विधानसभेचे आमदार मंगेश कुडाळकर यांनी देखील कुर्ल्यातल्या विविध समस्येच्या संदर्भामध्ये, अनधिकृत बांधकामाच्या संदर्भामध्ये आज लक्षवेधी मांडली होती आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत Shivsena ठाकरे गटाचे आमदार Sanjay Potnis आहेत. सर, आज मंगेश कुडाळकर यांनी कुर्ला विधानसभा मतदारसंघ किंवा कुर्ल्यातल्या विविध प्रश्नाच्या संदर्भामध्ये जे काही अनधिकृत बांधकाम आहे त्याच्या संदर्भामध्ये एक लक्षवेधी महत्त्वाची मांडली होती. काही भाग तुमचाही त्या येलवाडी येतो, काय सांगाल ते त्या संदर्भात?
आज जी लक्षवेधी लागली होती ते बहुतांश एलवाड विभागाच्या संबंधित होते आणि मंत्रिमहोदयांनी जे उत्तर दिलेलं आहे ते समाधानकारक उत्तर असं नाही, कारण त्या उत्तरात असं म्हटलेलं आहे की सिटी किनारा हॉटेल ते तेव्हा जेव्हा आग लागली त्यावेळेस त्यांची आठ मुलाची मृत्युमुखी पडली. त्या मुलांना नुकसान भरपाई म्हणून महानगरपालिका त्यांना प्रत्येकी पन्नास लाख रुपये नुकसान भरपाई देणार आहे. खरं तर ही नुकसान भरपाई महानगरपालिका देत नाही, देत महानगरपालिका देणार आहे, परंतु त्यांना उच्च न्यायालयाने आदेशित केलेलं आहे. त्यांना उच्च न्यायालयाने आदेश दिलेला आहे की या मुलांना तुम्ही नुकसान भरपाई द्या. वास्तविक चुकी कोणी केली? सिटी किनारा. ज्याने दुर्लक्ष केले त्यांची चुकी आहे. शेवटी हा चुकींचा सर्व भुर्दंड महानगरपालिकेवर पडतो. आज चार कोटी रुपये त्या मुलांना द्यावे लागणार आहे महानगरपालिकेतर्फे. आणि अजूनही सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे सिटी किनारा अजूनही आहे त्या ठिकाणीच आहे, फक्त बंद आहे. आमची अपेक्षा होती की ज्या दिवशी सिटी किनाऱ्याला आग लागली आणि आठ मुलं ती मृत्युमुखी पडली, मी स्वतःच्या हाताने त्या आठ बॉड्या आम्ही हाताने आमच्या स्वतः बाहेर काढल्या. आम्हाला वाटेल त्याचा योग्य ती शहानिशा करून परवानगी नसेल तर ते हॉटेल जमीनदोस्त केले जाईल. पण आजही दहा वर्षानंतर हॉटेल तशा तसं तिकडे आहे, फक्त बंद आहे. एकंदरीत काय की जे अनधिकृत बांधकामं होतात ती पाडण्यासाठी महानगरपालिकेकडे सक्षम कुठेही ताकद नाही, मॅनपॉवर नाही की इच्छाशक्ती नाही. त्यामुळे अशी अनेक ह्याचं उदाहरण घेऊन अनेक एल वॉर्डमध्ये संपूर्ण एल वॉर्डच्या चारी बाजूला एल बी एस म्हणा, C C S T road म्हणा, ते कपाडेनगरच्या ते जी रोड आहे त्या ठिकाणी म्हणा, संपूर्ण अनधिकृत हॉटेल्सनी ते वेढलेला एलवाड आहे. दोन हजार चौदापासून आम्ही सातत्याने त्याचा पाठपुरावा केला, कंप्लेंट्स केल्या, नागपूरच्या अधिवेशनात आवाज उठवला, मुंबईच्या अधिवेशनात आवाज उठवला, परंतु या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे काही कान आणि डोळे उघडत नाही आणि त्यांची कारवाई का होत नाही. हा प्रश्न मी दोन महिन्यापूर्वी महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे सुद्धा मांडला होता आणि आयुक्तांनी स्पष्ट आदेश दिले होते की जे जे अनधिकृत हॉटेल्स असतील त्यांची योग्य ती कारवाई करा आणि मला रिपोर्ट करा. परंतु आजही मी चार दिवसापूर्वी वॉर्ड ऑफिसरना फोन केला होता की राणा कंपाऊंडमध्ये जे तीन हजार स्क्वेअर फीटचं काम झाले, तीस हजार फूट, काम जे झाले त्याच्याबद्दल काय झालं? एअरपोर्टच्या बाजूलाच आहे, कल्पना टॉकीच्या समोर. तर त्यांनी स्पष्ट म्हटलं की आम्ही कारवाई करतो, कोर्टाचा स्टे आहे त्याच्यावरती.
हं.
पण माझं असं म्हणणं आहे की कोर्टाचा स्टे येईपर्यंत तुम्ही ते पाडण्याचं काम का नाही केलं? छोटं दहा बाय दहाचं स्ट्रक्चर नाही.
हं.
राणा कंपाऊंडमध्ये जवळजवळ तीस चाळीस हजार स्क्वेअर फूटचं बांधकाम चाललं आहे डोळ्यादेखत त्यांच्या, आणि राजरोसपणे. आणि तक्रार केल्यानंतर तिकडे गाळ्या सुरू झालेल्या आहेत.
हं.
आज तिकडे व्यावसायिक गाळ्या सुरू झालेल्या आहेत.
हं.
चार दिवस दिवसापूर्वी जेव्हा आम्ही अधिवेशन येणार होते त्यावेळी मी ते वार्ड ऑफिसला फोन केला आणि त्यांच्या निदर्शन आणलं की हे गाळ्या सु तिकडे ओपन झालेले आहेत, तुम्ही म्हणणार कारवाई करणार, कधी करणार?
हं.
त्यांनी असं उत्तर दिलं की आम्ही तिकडे बोर्ड लावतो का हे कोणी खरेदी करू नये, व्यवसाय करू नये, कारण हे अनधिकृत आहे.
हं.
पण मला वाटत नाही तिकडे बोर्ड बीड लागलेले आहेत. एकंदरीत हे निरुत्साहीपणा जो वार्ड ऑफिसरचा आहे तो कोणाच्या दबावाखाली चाललेला आहे तर मला कळत नाही.
नाही, पण गेल्या अनेक वर्षांपासून कुर्ल्यातले अनधिकृत हॉटेल्स असतील या सगळ्या संदर्भात तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आवाज उठवत आहेत. काय वाटतं, प्रशासन कारवाई का करत नाही? कुणाच्या दबावाखाली आहे की विरोधी आमदारांचं ऐकत नाही?
बघा, आज सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना प्रश्न विचारला, त्यामुळे विरोधकांचं ऐकत नाही हा प्रश्नाला मी तरी असं म्हणणार नाही माझ्यापुरता किंवा एलवाडपुरतं, कारण सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना प्रश्न उपस्थित केलेला आहे आणि मी तर विरोधी पक्षाचा आमदार आहे, परंतु कोणीही तक्रार केली तर मला वाटतं हे अधिकारी जे आहेत ते ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात आणि अशा बेकायदेशीर कामांना पाठिंबा देतात आणि संरक्षण देतात.
हां. हां. हं, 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 हं. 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 पण विषय सिटी किनाऱ्याचा पुन्हा सातत्याने येतो. दोन हजार चौदामध्ये ते प्रकरण घडलेलं आहे. मुख्य आरोपी अद्याप त्यांना त्याच्यावर कारवाई कुठलीही केली नाही. पण हा सगळी जी नुकसान भरपाई होती ती मुंबई महानगरपालिकेकडनं वसूल केली जाते, म्हणजे की सर्वसामान्य लोकांच्या टॅक्समधून वसूल केली जाते.
माझं तेच म्हणणं आहे की चुका कोणी कराव्या आणि भुर्दंड कोणी सोसावा.
हं. हं.
आज कोर्टाच्या आदेशानुसार आपल्याला महानगरपालिकेला तो चार कोटी रुपये द्यावे लागतात, सर चुकीचं आहे ना.
हं.
तो शेवटी या मुंबईतील जनतेचाच पैसा आहे. अशा लोकांच्या चुकीमुळे आणि अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षपणामुळे जर महानगरपालिकेचा निधी वाया जाणार असेल तर मी म्हणेन हा निषेध करण्यासारखी गोष्ट आहे. आणि हे वारंवार घडत असल्याकारणाने मी तर अशी मागणी करेन की संपूर्ण एलवाडमध्ये जे पोखरलेलं आहे हे अधिकारी वर्ग जे आहे बजपूर बजबजपुरी माजलेले वार्डमध्ये संपूर्ण संपूर्ण अधिकाऱ्यांना इकडून बदली केली पाहिजे.
हं. हं. धन्यवाद तुम्ही आमची संवाद साधल्याबद्दल. हे होते Shivsena ठाकरे गटाचे आमदार Sanjay Potnis. मी Gunwant Dangat, D R V News, Mumbai.